नमस्ते विद्यार्थी मित्र आजच्या या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण भूगोलातील जे प्रकरण दोन आहे या प्रकरण दोन चा शेवट या ठिकाणी इथं पाहणार आहोत विद्यार्थी मित्र या धड्याच्या संदर्भात ज्या पाठीमाग दोन तीन व्हिडिओ क्लिप तुमच्या समोर ज्या ठिकाणी मी सादर केलेल्या आहेत त्या वारंवार पहा आणि त्याच्यातूनही काही शंका असेल तर मला विचारा या धड्याच्या शेवट करत असताना तुम्हाला या प्रकरणाच्या सुरुवातीच्या पेजवरती भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचे ध्वज जे आहेत ते तुम्हाला दिसतील त्याचबरोबर या दोन्ही देशांची जी वैशिष्ट्य इथं दिलेले आहेत तीन तीन की भारत हा तुम्हाला दिसेल की लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे मसाल्याच्या पदार्थाच्या निर्यातीत अग्रेसर देश आहे क्रिकेट खेळा क्रिकेट हा आपल्या इथला लोकप्रिय खेळ आहे तशीच ब्राझीलची इथं वैशिष्ट्य दिलेले आहेत तुम्हाला जगाचा कॉफी पॉट ब्राझीलला म्हटलं जातं सांभाळ नृत्य प्रकार तिथला प्रसिद्ध आहे त्याचबरोबर फुटबॉल हा तिथला खेळ आहे ही त्या दोन्ही देशांची वैशिष्ट्य आहेत जी परीक्षेला ऑब्जेक्टिव्ह प्रश्न प्रकारासाठी तुम्हाला असतात ती वैशिष्ट्यांवरतीही तुम्ही काय करायचं आहे की त्याचं वाचन करा आणि शक्य असेल तर वहीमध्ये लिहा त्याचबरोबर या प्रकरणाचा स्वाध्याय तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे वहीमध्ये लिहायचं आहे आणि त्याची कॉपी मला सेंड करायचा आहे काही विद्यार्थ्यांनी काही दिवसापूर्वी या दोन्ही प्रकर दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकरणाचे स्वाध्याय लिहून मला सेंड केलेले आहेत ज्यांनी केलेले नसतील स्वाध्याय लिहिलेले नसतील त्यांनी स्वाध्याय लिहा आणि मला सेंड करा त्याचबरोबर गेल्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांच्या नकाशाभराच्या संदर्भात मुद्दे पाहिलेले होते तुम्हाला नकाशाभराचे मुद्दे सांगितलेले आहेत ते तुम्ही व्हिडिओ क्लिपमध्ये पाहिलेले आहेत तसेच एक वेगळे वेगळे म्हणा किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातनं पुढच्या म्हणजे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे एक काही मुद्दे मी इथं दिलेले आहेत नकाशाभरासाठी स्वाध्याय तर तुम्हाला टोटल लिहायचाच आहे त्याच्या व्यतिरिक्त भारत आणि ब्राझीलचा नकाशा घेऊन त्यामध्ये सर्व राज्यांची नावं दाखवून भारताच्या संदर्भात कर्कवृत्त आणि इंदिरा पॉइंट हे दोन मुद्दे तुम्ही एक्स्ट्रा पुन्हा नकाशामध्ये दाखवा पूर्वी कर्कवृत्त दाखवलं असेल तर पुन्हा दाखवायची गरज नाही मात्र इंदिरा पॉईंट जो मुद्दा आहे तो नकाशामध्ये तुम्ही काय करायचा आहे दाखवायचा आहे तसंच ब्राझीलच्या संदर्भात सकाळी पाठीमागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्हाला ब्राझीलच्या नकाशाच्या संदर्भात कोणकोणते देश आणि जलाशय दाखवायचे आहेत याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली होती तसंच काय करायचं या ब्राझीलच्या नकाशामध्ये पुस्तकातला नकाशा पहा ब्राझीलचा आणि ते पाहून विषुवृत्त आणि मकर वृत्त ही भारताच्या ब्राझीलच्या मध्यातून गेले ब्राझीलमधून गेलेली जे अक्षवृत्त आहेत विषुवृत्त आणि मकरवृत्त ही दोन्ही अक्षवृत्त नकाशामध्ये काळजीपूर्वक दाखवा कोणकोणत्या राज्यातून गेलेले आहेत ते बारकाईनं पहा आणि त्या पद्धतीनं दाखवा विद्यार्थी हो की नकाशा भरत असताना इथून पुढे वर्षभर तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की, की नकाशाभराचं काम करत असताना प्रत्येक राज्यांची नावं हो। मग भारताचा नकाशा असो अथवा ब्राझीलचा नकाशा असो दोन्ही देशातील राज्यांची नावं हो। तुम्हाला नकाशामध्ये लिहून मगच नकाशाभराला सुरुवात करायची आहे पाठीमागच्या व्हिडिओ क्लिप मध्ये तुम्हाला सूची तयार करायला सांगितली त्या सूचीमध्ये जसं चिन्ह दाखवलेलं आहे तसंच चिन्ह नकाशामध्ये दाखवायचंय मला समजा इथे नकाशा भरायचं आहे आणि मी एखाद्या ठिकाणाला असं चिन्ह हे दाखवलेलं आहे हे गोल चिन्ह असं दाखवलेलं आहे मी म्हटलं असं चिन्ह दाखवलेलं आहे हे चिन्ह दाखवून त्या ठिकाणाचं नाव सुद्धा नकाशामध्ये तिथं लिहायचं आणि तसंच काय करायचंय ते चिन्ह आणि ते नाव सूचीमध्ये सुद्धा लिहायचं जे पाठीमागच्या व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्हाला सूची करायला सांगितलेली होती तशी सूची आखून या पद्धतीनं काय करा की नकाशा भरा दुसऱ्या प्रकरणाचा स्वाध्याय लिहा आणि माझ्या नंबरवरती सेंड करा पुढच्या व्हिडिओ क्लिप पासून आपण या ठिकाणी पुढचा जो तिसरा धडा आहे भूगोलाचा प्राकृतिक रचना आणि जलप्रणाली या धड्यांच्या धड्याला या प्रकरणाला पुढच्या व्हिडिओ पासून आपण सुरुवात करणार आहे त्यासाठी दोन नकाशे भारताचे आणि ब्राझीलचे हे त्या ठिकाणी आवश्यक आहेत या धड्याची माहिती पाहण्यासाठी विद्यार्थी हे पहिलं प्रकरण झालं इथून पुढे अनेक प्रकरण आपल्याला या पद्धतीनं पहावी लागतील एक प्रकरण साधारण दोन तीन चार दिवस चालेल या पद्धतीनं वर्गात जसं पूर्ण एक्सप्लेन करून सांगणं तुम्हाला जमत होतं तसं आता या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण एक्सप्लेन करण्यामध्ये मर्यादा येतात त्यासाठी तुम्ही सेल्फ लर्निंग स्वतः वाचन करणं आणि ते समजून घेणं गरजेचं आहे आणि समजत नसेल तर संपर्क साधून फोन करून विचारणं गरजेचं आहे या पद्धतीनं आपल्याला इथून पुढं बऱ्याच बरीच प्रकरणं या ठिकाणी पाहावी लागणार आहेत त्यामुळे तुम्ही जबाबदारीनं पुस्तकाचं वाचन करणं ते ओळी समजून घेणं समजत नसेल तर शिक्षकांना फोन करून विचारणं हे तुम्ही करणं गरजेचं तर या दुसऱ्या प्रकरणाचा स्वाध्याय लिहा आणि मला सेंड करा पुढच्या व्हिडिओ क्लिप पासून आपण प्रकरण तीन प्राकृतिक रचना आणि जलप्रणाली याला सुरुवात करणार आहोत त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लाईक करा सबस्क्राईब करा आणि पुढच्या शैक्षणिक जे ग्रुप असतील तुमच्याकडे जर शैक्षणिक ग्रुप असतील किंवा इतर विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंतही पोचवा जेणेकरून त्यांचंही शिक्षण कंटिन्यू पुढे सुरू राहील धन्यवाद